सुटला सेमी फायनल सात सुटला. बाळुमामा केसरी मोरगावकरांच्या मैदानातील सेमी सात पळतोय. सात मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी गुलाल आहे? गुलालासाठी आदत पळतात आपल्या मालकासाठी शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कुणी मारली बाजी? कोण झाला फायनलला पात्र आणि कोण झाला क्वार्टर फायनलला पात्र? क्वार्टरचा काय? सेमी फायनल सातचा निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी मोरया प्रसन्न विघ्नहर्ता वॉटर सप्लाय अमोल नेवसे मोरगाव या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री सोमनाथ शेठ पैलवान सागर शेठ, श्री काळभैरवनाथ बैलगाडा संघटना नाणे मावळ यांचा पब्लिक किंग गरुडा पळाला त्यांच्यासोबत.